नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ अपलोड करायचा राहिलाच होता, त्यामुळे म्हटलं आज करून घेऊ. चला तर मग मी ह्या श्रावण महिन्यामध्ये रेसिपी केली होती, जेणेकरून मुलांना नॉनव्हेज खायची इच्छा झाली होती. त्यावेळेला आम्ही श्रावणही पूर्ण कटाक्षाने पाळला होता व मुलांच्या डब्यासाठी मी सोया चंक्स बनवले होते. चला तर मग आज तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करतो. बघा, मी मीठ व गरम पाण्यामध्ये सोया चंक्स चपाती करस्तोवर भिजत ठेवले होते. आता माझ्या चपात्याही पूर्ण झाल्या होत्या, त्यामुळे म्हटलं त गरम तव्यामध्येच कांदा भाजत घातला होता. कांदाही मी भाजून घेतलेला आहे. सुके खोबरेही माझ्याकडे होते, तेही घेतलेले होते. बघा, तेही चांगले असे खरपूस रंगावरती खोबरे भाजून घ्यायचे, जेणेकरून आपली नॉनव्हेजची चवही त्याच्यात उतरते. तेच आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या बघा. तसंच मी त्या कांद्यामध्ये व खोबऱ्यामध्येच टॅमॅटोही घालून चांगला असं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच बायडिंग छान यावं म्हणून हरभऱ्याची म्हणजे आपली फुटाण्याची डाळ असते बघा, ती घातली होती. आणि हे माझ्याकडे भाजून घेतलेले सर्व एकच एकत्रच मसाले असतात, तेही मी घातलेले होते बघा. आता आपला मसालाही चांगला असा गार होतोय, तोपर्यंत मी हे चोय सोया चंक्समधलं पाणीही पूर्ण नितळून घ्यायचे, जेणेकरून पूर्ण असं सॉफ्ट सॉफ्ट झाले पाहिजेत, पूर्ण कोरडे झाले पाहिजेत बघा. आता त्याचेच दोन असे मी भागही काढून घेते, जेणेकरून ते सोया चंक्समध्ये मसालाही चांगला असा मुरतो व जे व्हेजिटेबल असतात त्यांनाही आवडतं बघा. असं म्हणजे माझ्या मुलांनाही आवडतं. तसंच डायबिटीजचे जे पेशंट असतात त्यांनाही सोया चंक्स खूप फायदेशीर असतात. मी वरचेवर मुलांना देते. हाडाच्या मजबूतीसाठीही चांगलं असतं व आपले हृदय स्वस्थ राखण्यासाठीही चांगलं असतं. मानसिक मानसिक समाधानही छान असं त्यांना मिळतं. कारण की मी श्रावणमध्ये केलं होतं, ते व्हिडिओ अपलोड करायचंच राहून गेला होता. बघा, आता मी मसालाही चांगला असा बारीक करून घेतलेला आहे. मला तेलाची खूप भीती वाटते, त्यामुळे मी तेल गरम करून त्याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला होता. तेल चांगलं तडतडू दिलं की त्याच्यामध्येच मी कढीपत्ता, कढीपत्त्यामुळे मुलांना कॅल्शियमही जातं. मुले असं कढीपत्ता खायला मागत नाहीत, त्यामुळे मी भाजीमध्ये वापरते. बघा, आता मी मसालाही घालून चांगला असं मिक्स करून घेते. त्याच्यामध्येच गरम मसाला, हळद, लाल तिखट, आपलं घरगुती दोन चमचे लाल तिखट व थो एक अर्धा चमचा काश्मीरी तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर माझ्याकडे हा गरम मसाला मी घरीच बनवते, तोही घालून घेतलेला आहे. बघा, आता मिक्स करून चांगला एक पाच मिनटासाठी आधी असंच वाफ देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून बारीक गॅसवरतीच जेवढा आपला मसाला भाजेल चांगला तेवढं चांगलं. बघा, आता मी साईडला पाणीही गरम करत ठेवलं होतं. साईडला सकाळची वेळ असल्यामुळे जरा धावपळीचीच असते, त्यामुळे मी साईडला दूधही तापवत ठेवलेलं होतं. परत पाणीही ते मसाल्यासाठी पाहिजे होतं म्हणून पाणीही घालून घालून चांगला असा मसाला एक पाच दहा मिनटं तरी आपला मसाला असतो तो भाजू द्यायचा. बघा आता चांगलं मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा आता किती छान असं आपल्या मसाल्याला तेलही चांगलं सुटलेलं आहे. थोडं बारीक गॅसवरती जेवढा आपण मसाला भाजू तेवढीही त्याला टेस्टही छान येते व त्याच्यामध्ये चवही छान अशी उतरते. बघा आता मसाला चांगला मी एकजीव म्हणजे पूर्ण सोया चंक्स असे पूर्ण मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक सोया चंक्सला आपला मसाला लागावा. मग जे मी गरम पाणी करून घेतलं होतं तेही ह्याच्यामध्ये घालून घेते. मी पाणी सगळं घालून घेतलेलं आहे. बघा आता मिक्स करून थोडं घेते व वरूनच मीठ घालायचं आहे, कारण की आपल्या अंदाजे मीठ घाला, कारण की मी सोया चंक्स भिजवत्यावेळीही मीठ घालते, कारण की त्याची टेस्ट वेगळीच येते, कारण की ते पूर्ण पाणी असतं ते ते पूर्ण सोया चंक्स असतं ते मिठाचं पाणी शोषून घेतं व त्या सोया चंक्स व त्या सोया चंक्सला वेगळीच अशी टेस्ट येते. चला तर मग माझे सोया चंक्स रेडी आहेत. मुलांचे डबेही पॅक करायचे आहेत. चला तर रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या मुलांनाही सोया चंक्स आवडतात की नाही.